नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठी घडामोड समोर येत आहे, ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सहभागी होण्याच्या तयारीत आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे कालपासून दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. येथे आज ते अमित शहांची भेट घेणार आहेत आणि ते महायुतीमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यावरून आता महाराष्ट्रातलं राजकारण परत एकदा ढवळून निघत आहे. महायुतीमधील घटक पक्षांनी, भाजपने त्यांचं स्वागत केलं आहे. भाजपचे नेते म्हणत आहेत की राज ठाकरेंची आणि आमची विचारधारा एकच आहे, त्यामुळे राज ठाकरे आमच्या सोबत आले तरी महायुतीचा फायदा होईल. शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलेलं आहे. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट तर म्हणाले की राज ठाकरे मास लीडर आहेत आणि त्यामुळे जर ते महायुतीमध्ये येत असतील तर महायुती मजबूतच होणार आहे. पण इथं महत्वाचा प्रश्न आहे की राज ठाकरेच फक्त मास लीडर असतील तर मग भाजपमध्ये मास लीडर नाही का? का शिंदे गटाकडे मास लीडर नाही का? अजित पवारांकडे मास लीडर नाही? असू द्या, राजकारणाचा हा भाग आहे. खरं पाहिलं तर शिंदे गटाचे मोये मोये झालेलं आहे. कारण शिंदे गटाला वाटलं होतं भाजप फक्त आपल्याला सोबत घेणार, सत्तेमध्ये वाटा सुद्धा आपल्या दोघांनाच मिळणार. परंतु त्याच्यानंतर भाजपने त्यांचं मोये मोये केलं. सुरुवातीला अजित पवारांना सोबत घेतलं, म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना सोबत बसवलं. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्यावेळेस शिवसेना फोडली त्यावेळेस सगळ्यात जास्त रोष त्यांचा अजित पवारांवर होता. अजित पवारांनी निधी वाटप समान केला नाही या त्यांच्या तक्रारी होत्या. त्यामुळे अजित पवारांना भाजपने सोबत घेतले त्यावेळेसच शिंदे गटाची धाकधूक वाढलेली होती. पण आता तर राज ठाकरेंना सुद्धा सोबत घेत आहेत. त्यामुळे सत्तेचे दोन वाटे होणार होते, तिथे आता चार जण उभे आहेत. यासंबंधी शिंदे गटामध्ये नाराजी आहे, परंतु जाहीरपणे आता आता कोणीही बोलू शकत नाही. दुसरा महत्वाचा प्रश्न भाजपला आहे, कारण मुंबईमध्ये झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेवरून भाजपने उद्धव ठाकरेंवरती टीका केली होती की उद्धव ठाकरेंना हिंदूंचा विसर पडला का, हिंदुत्वाचा विसर पडला का, अशा त्यांच्यावरती आरोपाच्या फैरी झाडल्या होत्या. पण आता याच भाजपला एक प्रश्न असा आहे की राज ठाकरेंना तुम्ही सोबत घेत आहात, मग राज ठाकरेंच्या उत्तर भारतीय, बिहारी, उत्तर प्रदेशच्या लोकांविषयी जी मतं होती त्याबद्दल भाजपचं आता मत काय आहे? भाजपचा त्यांच्या या धोरणाला समर्थन आहे का विरोध आहे, हे सुद्धा भाजपने जाहीर करायला हवं. खरं पाहिलं तर भाजपची एक मोठी अडचण आणि नुकसान सुद्धा होऊ शकतं. फक्त मुंबईमध्ये फायदा व्हावा म्हणून राज ठाकरेंना भाजप सोबत घेत आहे, परंतु प्रत्यक्षात उत्तर प्रदेश, बिहारमध्ये भाजपला याचा फटका बसू शकतो. कारण राज ठाकरेंचं जे धोरण होतं त्याच्याबद्दल अजून सुद्धा तिकडं भरपूर प्रमाणात नाराजी असते. तिसरा महत्वाचा प्रश्न राज ठाकरेंनाच आहे. राज ठाकरे काही दिवसापूर्वीच म्हणाले होते, महाराष्ट्रामध्ये जे अघोरी राजकारण चालू आहे, जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे ते खूप वाईट आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये इतरांच्या लेकरांना कडेवर घ्यायचा कार्यक्रम चालू आहे, पण मला माझी लेकरं कडेवर खेळवायची आहेत. मग हे नेमकं त्यांनी भाजपला म्हटलं होतं की इतर कोणाला, ते त्यांनी जाहीर करायला हवं का? फक्त सत्ता मिळत असेल तर राज ठाकरे सुद्धा तसंच वागणार. आणखी एक महत्वाची बाब म्हणजे ज्याप्रमाणे मोदींच्या विरोधात सगळे एकत्र येत आहेत असा प्रचार भाजपकडून सतत केला जातो, तशीच घटना आता एक घडत आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातले सगळे लोक भाजपच्या सोबत चालले आहेत. असं आता भाजपचं धोरण जनतेच्या समोर स्पष्टपणे येत आहे. त्यामुळे याचा नेमकं भाजपला फायदा होईल की उद्धव ठाकरेंना आणि पर्यायाने महाविकास आघाडीला फायदा होईल, हे आता आपल्याला निवडणुकीनंतर कळणारच आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.